काही उद्योजकांनी म्हटलं होतं की तुम्ही 70 तास काम केलं वगैरे पाहिजे. तसं तुम्हाला काय वाटतं की तुमच्या कामगारांनी काही तासांपुरतंच मर्यादित काम करायला हवं की ते एक आपली कंपनी समजून इथं जास्त वेळ काम करावं असं तुमचं?
नाही, मला नाही वाटत की हे युनिफॉर्मली एन्फोर्सेबल आहे आणि हे अपेक्षा ठेवणं हे ऑन्टरप्रनर्सचं चूक आहे असं मला वाटतं. आज कसं आहे की प्रत्येक कर्मचारी हा त्याच्या वेगवेगळ्या गरजा भागवण्याकरता कामं करत असतो. काही लोक जे असतात त्यांना घर चालवण्याकरता दुसरी कुठला पर्यायच नाही म्हणून ते कष्ट करत असतात आणि काम करत असतात आणि त्यांच्या वेळेचं कॉम्पेन्सेशन हे त्यांना पगारातनं मिळत असतं. तर त्याच्यामुळे जे त्या गोष्टींनीच येत आहेत त्यांना तुम्ही उगाचच फोर्स केलं तर ते तुमच्याकडे कामच करणार नाहीत, कारण की आता तो इंडिपेंडन्स तुमच्याकडे एक समाजात आपल्या आलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला काही पॅशनेट लीडर्स मिळतात, काही पॅशनेट टॅलेंट सापडतो की जो वेळ बघून काम नाही करत, तर तो काम कसं करायचं याच्यावरती लक्ष देतो. त्याच्यामुळे या दोन्हीत एक फिल्टर आहे आणि या दोन्ही फिल्टरची गरज आहे की तिकडे दोन्ही पद्धतीच्या लोकांची तुम्हाला संस्थेत गरज असते. तर त्यामुळे प्रत्येकाला तुम्ही तीच पॉलिसी एन्फोर्स केली तर मला नाही वाटत त्या संस्था पुढे जाऊ शकतात. आणि कुठेतरी आपण पाहतोय की आत्ताच्या या कनेक्टेड काळात, कनेक्टेड युगात स्ट्रेस इतकी आहे की उलट एफिशियन्सीवरती फोकस करावं रादर दॅन ड्युरेशन. जर चांगलं काम तुम्ही कमी वेळात करू शकत असाल तर वेल अँड गुड. त्याच्याकरता तुम्हाला 70-80 तास काम केलंच पाहिजे असं मला वाटत नाही. आणि ज्याला करायचं आहे ना तो करतोच आहे ऑलरेडी, कधीतरी परिस्थितीमुळे आणि कधीतरी पॅशनमुळे. तर त्याच्यामुळे ते दोन्ही कम्पेअर करणं चुकीचं आहे असं मला वाटतं.
तुम्ही स्वतः किती वेळ लक्ष देतात? दिवसातले किती तास तुमचं कामाकडे लक्ष असतं?
मी कधी मोजलंच नाही, पण आम्ही जनरल कॅल्क्युलेट केलं तर I think 70 hour work week नक्की होत असेल माझं पण.